नमस्कार मंडळी, मी रेखा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी संक्रांत स्पेशल आज तुम्हाला दाखवणार आहे. संक्रांत स्पेशल मी बनवणार आहे पुरणपोळी व कटाची आमटी. चल तर मी तुम्हाला दाखवते. मी इकडे डाळीचं पाणी ठेवलेलं आहे डाळ शिजवायसाठी कुकर. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. डाळ याच्यामध्ये मी तेल टाकले थोडंसं आणि थोडीशी हळद. तर इकडे मी 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, थोडीशी अशी स्वच्छ धुवून मी तिला भिजत घातलं होतं. तर मी कुकर लावून घेते डाळीचं, डाळ टाकते शिजत. तर मी डाळ 3-4 शिट्ट्या लावून घेऊया, म्हणजे डाळ छान शिजून येईल. तर इथे मी खोबरं टाकते याच्यामध्ये भाजायला. यामध्येच मी खडे मसाले पण टाकून घेते. इथे मी पावडर मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये माझा घरचा मसाला आहे काळा, याच्यामध्ये सर्व आहे, म्हणजे धने वगैरे मला काही टाकायची गरज नाही, जिरा पावडर वगैरे मला टाकायची गरज नाही, माझ्या मसाल्यामध्ये सगळे आहे. फक्त एक कलरसाठी थोडासा मी लाल मसाला टाकते, हळद मीठ. तर बघा मसाला झालेला आहे, आपण मसाला काढून घेऊया. आणि आता मसाला वाटून घेऊया. यामध्ये मी पहिलं हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेणार आहे. तर इथे मी पुरणामध्ये पावडर टाकत आहे मसाला, वेलची पूड आणि बडीशोप. तर पुरण असं थोडंसं अर्धा शिजत आलेलं आहे, थोडंसंच बाकी आहे. त्यामध्ये मी वेलची पूड आणि बडीशोप पावडर घातलेला आहे. तर पुरण झालेलं आहे, छान बघू शकता तुम्ही. तर आता मी इकडे आमटी बनवत आहे. तर मी टोप गरम करायला ठेवलाय. आपण पहिले मी आमटी टाकून घेते. तेल थोडं जास्तच घालायचं.
तेल गरम झालंय, राई टाकू, मोहरी, कढीपत्ता टाकू, तर हे मी वाटण केलेलं आहे हिरवं लसूण, अद्रक आणि मिरची, कोथिंबीर हे पहिलं घालून घेऊया. तर यामध्ये मसाले घालूया. लाल तिखट, घरचा मसाला, मीठ, हळद. खोबरं, कांदा, छान शिजलेला आहे. मी आता याला बारीक करून घेते चाळणीमध्ये. पुरण मी असं या पेल्याने करत आहे, कारण मला यानेच जमतं करायला पटापट. आणि तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला बघा किती छान झालाय. तर आता मी याच्यामध्ये डाळीचं पाणी टाकते. यामध्ये मी डाळ शिजवलेली डाळ वाटून टाकलेली आहे थोडीशी, आमटी घट्ट होण्यासाठी, कारण आम्हाला घट्ट आमटी आवडते, पातळ आमटी आम्हाला आवडत नाही. थोडंसं पाणी घालते. तर याला एक उकळी काढून घेऊ. तर बघा छान उकळी आलेली आहे आमटीला, मस्त कट पण आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालूया. इकडे आपली आमटी तयार आहे. आणि इकडे आपण पोळ्या लाटून घेऊया. तिकडे मी तवा गरम करायला ठेवलाय.
पुरण थोडं जास्त आणि पिठाचं प्रमाण थोडं कमी पाहिजे. छान असे काठ लाटून घ्यायचे पहिले. तेल लावू. बघू शकता पोळी कशी टम्म फुगत आहे. बघा पोळी किती छान भाजली. तर बघा, आपले इथं कटाची आमटी आणि पोळ्या तयार आहेत. संक्रांत स्पेशल कटाची आमटी आणि पुरणपोळ्या. चला तर तुम्ही पण एकदा करून बघा अशा.